एक महत्त्वाची बातमी, बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या अशी मागणी आता राज ठाकरेंनी केली आहे. माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंग आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन यांना भारतरत्न सन्मान घोषित करण्यात आला. या यादीतले स्वामीनाथन यांचं अवघ्या काही महिन्यांपूर्वी निधन झालं. इतकी अफाट कामगिरी करणाऱ्या शास्त्रज्ञाला त्यांच्या हयातीत हा बहुमान मिळायला हवा होता, असंही राज ठाकरे म्हणाले. मात्र त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनाही भारतरत्न द्या अशी मागणी केली आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. देवेंद्र, काय नेमकी मागणी आहे राज ठाकरेंची?
तन्मय, आपल्याला माहिती आहे की आज केंद्र सरकारने तीन भारतरत्न पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. त्या पुरस्कारांबद्दल राज ठाकरे यांनी सरकारचं अभिनंदन केलेलं आहे. मात्र एकीकडे असं असताना दुसरीकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील भारतरत्न दिला जावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती केंद्राकडे केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देणं हा तमाम हिंदूंचा गौरव असेल, शिवाय बाळासाहेबांचा विचारांचा वारसा जपणाऱ्यांसाठी हा आनंदाचा क्षण असेल. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्यात यावे अशा पद्धतीची मागणी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केंद्राकडे केली आहे.
नक्कीच, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या अशी मागणी राज ठाकरे यांनी केली आहे. त्यांना भारतरत्न देणं बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा ज्यांच्याकडे आलाय अशा माझ्यासारख्या अनेकांसाठी तो अत्यानंदाचा क्षण असेल, असंही राज ठाकरे म्हणाले.